आज दिनांक 23 दिसंबर को सौभाग्यवती मोहिनी काशीनाथ वानखड़े, रिहायशी वाघोली, व्यवसाय कुक्कुट पालन व शेती, इनके द्वारा एक पत्रकार परिषद में पुलिस अधिकारी जितेंद्र जाधव के खिलाफ गंभीर आरोप लगाते केस की तहकीकात अन्य अधिकारी को सौंपने की मांग की गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
आमचा आमची सगळं तुम्हाला मी
आमची कारण तुमच्या बोलण्यावरून असं वाटत आहे की तो जे काम करतो, एक तर तो कोणातरी साठी करत असते किंवा तो स्वतःसाठी करून राहिला. तुम्ही मग तसं काही पाठपुरावा आहे काय की तुमची
तुम्ही सांगता ना तो इथं नाही राहत, मुंबईला राहते, मुंबईवर.
नाही, तो दाभाड्याला.
जागा कोणाला तरी?
माझे नाव दामिनी काशीनाथ वानखडे, शेष सर्वे नंबर 104 येथे आमचं पोल्ट्री फार्म व्यवसाय आहे. इथे गौतम अडाऊ दाभाडा यांनी आमचे प्रॉपर्टी हडप करण्यासाठी तपास अधिकारी जितेंद्र जाधव यांच्यासोबत कटकारस्थान रचून गौतम अडाऊ यांनी नागपूरवरून मुंबईचे लोक बोलावले व नागपूरवरून फातोळेसारखे गुंड ज्यांच्या विरुद्ध मोका, तडीपार, MPD असे गुन्हे, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे, त्यांनी धामणगाव रेल्वेवरून सुद्धा गोलू राठीसारखे इतर आरोपी बोलावले व ते आमच्यावर दिनांक 6/7/2022 रोजी आमच्या पोल्ट्री फार्मवर हमला केला. त्यात आम्हाला मारहाण झाली. आमचे सोने चांदीचे दागिने कपाट फोडून ते घेऊन गेले. MH 27 CT 6708 नंबरची बुलेट, एक फोर व्हीलर हे सर्व सामान घेऊन ते गौतम अडाऊच्या घरी गेले. त्यांनी आमच्या एका लिखित स्टॅम्पवर सह्यासुद्धा घेतलेल्या आहे. या सर्व घटनेची माहिती संतोष यादव यांनी दिली. तेव्हा दोन पोलीस स्टेशन दत्तापूरचे पोलीस लोक आले. त्यांनी आम्ही रिपोर्ट द्यायला गेलो असता आमची कोणत्याही प्रकारची तक्रार दाखल न करता फक्त NC दाखल केली व आम्ही वारंवार पाठलाग केल्यानंतर आमची FIR दाखल केली व नंतर आम्ही हा तपास जितेंद्र जाधवकडे वर्ग केला. जितेंद्र जाधव हा या तपासामध्ये पूर्वीपासून कारस्थानामध्ये सहभागी असल्यामुळे आम्ही या तपासाची तपास त्याच्याकडे जाऊ नये म्हणून आम्ही DG IG SP साहेबांना हा सगळ्यांना निवेदन दिले व तरीसुद्धा त्याच्याकडून तपास वर्ग झालेला नाही. आजसुद्धा सर्व आरोपींना बेल देण्यासाठी तपास अधिकारी थातूर मातूर रिपोर्ट कोर्टाला दाखल करत आहे व त्यांना आरोपीला सहकार्य करत आहे. आरोप एवढंच नव्हे तर आजपर्यंत आज एवढ्या 10 ते 12 आरोपीपैकी फक्त एकच आरोपीला अटक केली व बाकी आरोपी अटकपूर्व जामीनवर सुटलेले आहे. अजूनही 3 आरोपी यात फरार आहे. आमच्या सामानांची रिकव्हरी अजून अद्यापही केलेली नाही. फक्त एक फोर व्हीलर जी गौतम अडाऊच्या घरासमोर होती ती जप्त केली. घटनास्थळी सापडलेली MH 29 BS 4871 नंबरची गाडी घटनास्थळी जप्त करून सुद्धा त्या आरोपीला यांनी अटक केलेली नाही.
आता काय मागणी आहे तुमची?
आता माझी या पत्रकार परिषदेला एकच मागणी आहे की अशा या स्त्री लंपट ज्याच्या विरुद्ध 354 सारखा 54 लाच 3 लाख रुपये लाच मागणीचा गुन्हा दाखल आहे, अशा या अधिकाऱ्याकडून तपास काढून दुसऱ्या अधिकाऱ्याकडे तपास देण्यात यावा व त्याच्यावर त्याची चौकशी करण्यात यावी. SP आणि IG साहेबांनी या जितेंद्र जाधव, गौतम मळव आणि संजय फातोडे व इतर आरोपी यांचे घटना घडण्याच्या 10 दिवस पूर्वीचे कॉल टावर लोकेशन काढावे. गौतम मळव, तपास अधिकारी जितेंद्र जाधव ज्यांचे 4 मोबाईल नंबर आहे, 3 व्हॉट्सअप आहे, त्यांचे सुद्धा कॉल रेकॉर्डिंग कॉल डिटेल्स एका व्हॉट्सअप कॉल रेकॉर्डिंग काढावी. अशा या हलकट अधिकाऱ्यामुळे आम्हाला प्रशासन न्याय देऊ शकत नाही आहे.